नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. आणि आता आपण वाघोलीतील अशा ठिकाणी उभे आहोत ज्या ठिकाणी मराठ्यांचं वादळ येऊन धडकणार आहे आणि इथं त्यांच्या स्वागतासाठी त्याशिवाय त्यांच्या पोटा पाण्याची सुद्धा व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मारुती माजिरे जे हडपसर मधील श्री त्रिमूर्ती केटरर्सचे मालक आहेत, त्यांनी जवळपास साठ ते सत्तर हजार लोकांना जेवण करता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे मारुती माजिरे नेमके कोण आहेत, त्यांनी आजचा मेनू काय तयार केलेला आहे आणि तो मराठी बांधवांसाठी कशा पद्धतीने उत्तमरित्या वाढला जाणार आहे, सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मी पहिल्यांदा मारुती माजिरे यांची ओळख करून देतो. आपण या ठिकाणी हडपसरचे, पण वाघोलीत जे मराठ्यांचं वादळ येऊन धडकणार आहे त्यांच्या पोटा पाण्यासाठी तुम्ही आलेला आहात, कारण की पोटात असेल तर पुढे जाता येणार आहे.
हो हो
आणि अशा सगळ्या साठ सत्तर हजार लोकांना उत्तमरित्या जेवण मिळावं यासाठी तुम्ही सोय केलेली आहे.
हो.
आजचा मेनू वाघोलीतला काय आहे, काय सांगता येईल?
आजचा मेनू छानपैकी बटाट्याची भाजी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, मसाले भात आहे, पायनॅपल शिरा आहे, जिलेबी आहे आणि बरेच काही गावातून भाकरी आलेली आहे, शेंगदाण्याची चटणी आलेली आहे. बरेच काही आपल्या मराठा योद्ध्यांसाठी लोकांनी खूप सारी मदत केलेली आहे आणि कुठल्याही आपल्या मराठी योद्ध्याला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही अशी सगळ्या इथल्या ग्रामस्थांनी, जवळपास त्या गावातल्यांनी दक्षता घेतलेली आहे. कुठल्याही आपला मराठा समाज जो बाहेरून आलेला आहे, जरांगे पाटलांसंघ संघ, त्या मराठा समाजाला कुठलीही गोष्ट कमी पडून देणार नाही एवढी दखलंदाजी ह्या वाघोली संघामध्ये आपण केलेली आहे. आणि
नक्कीच मला असं म्हणायचं की आता नेमकं काय काय पदार्थ आहेत ते प्रत्यक्षात आपण बघणार आहोत. काय सांगता येईल, कोणकोणते पदार्थ आहेत इथे?
सर, ही बघा, ही आपण शाक भाजी केलेली आहे बटाट्याची, ही शाक भाजी.
अच्छा
त्याच्यानंतर तिकडे आपण मसाले भात केलेला आहे.
हा अच्छा,
ह्याच्यानंतर
इथं इथं काय शिजतंय, काय आहे?
हा बटाटा शिजतोय भाजीचा.
अच्छा, बटाटे शिजतायत इथं. अच्छा,
त्याच्यानंतर हे शिजल्यानंतर भाजी बनवली जाते.
बर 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 बर.
भात आहे, हा मसाले भात आहे, हा छानपैकी जसा आपण घरी करतो तसाच मसाले भात बनवलेला आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर आपण इकडे एखादं गोड पदार्थ, सगळेजण इथे गोड होऊन जावो त्यासाठी आपण ह्या भागात हे सगळे मसाले भाताची पातेली आहे, हे सगळे टोटल पस्तीस पातेली
म्हणजे पस्तीस पातेली मसाले भाताची आहे.
मसाले भात आहे.
हा,
त्याच्यानंतर आपण इकडे सगळ्यांना गोड गोड करून पाठवत आहे. त्यासाठी हा आपण केलेला आहे छानपैकी छानपैकी पायनॅपल शिरा.
हे पायनॅपल शिराचे दहा पातेली आहेत.
अच्छा, म्हणजे पायनॅपल शिऱ्याचे दहा पातेली आहेत, म्हणजे पस्तीस मसाले भाताची पातेली आणि दहा पायनॅपल शिऱ्याची पातेली,
हो. हो. आणि सतरा भाजीची पातेली.
सतरा भाजीची पातेली आहे. आणि अजूनही जेवण हा म्हणजे कुणा कुठलाही मराठी बांधव उपाशी राहणार नाही याची खात्री तुम्ही या ठिकाणी केली.
चालूच आहे बनवणं, जाणार सुद्धा नाही. या- यासाठी मी इथं खात्री पूर्वक, काळजीपूर्वक सकाळपासून पहाटेपासून मी इथं उपस्थित आहे.
तर एकंदरीत हे होते मारुती माझिरे, ज्यांनी साठ ते सत्तर हजार मराठी बांधवांची जेवणाची सोय केलेली आहे. कोणताही मराठा बांधव उपाशी राहणार नाही आणि वाघोलीतून उपाशी जाणार नाही एवढी खात्री त्यांनी या ठिकाणी बाळगलेली आहे.
इथल्या आसपास गावातून
आणि वाघोलीतल्या आसपासच्या गावांतून देखील भाकरी, त्याचबरोबर इतर जे काही साहित्य, चटणी असेल, या सगळ्या जिन्नसांची सोय या ठिकाणी मराठा बांधवांसाठी केली गेलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की सगळे मराठा बांधव आता जेवणाचा आस्वाद घेतात. खूप लांबून या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव आलेले आहेत. वाघोलीमध्ये या ठिकाणी जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे, भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही माझ्या मागे पाहत असाल, आजूबाजूला सगळीकडे जर तुम्ही पाहिलं तर अनेक मराठी बांधव आता या ठिकाणी जेवणाची त्यांची सोय करण्यात आली, त्यामुळे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. माझ्यासोबत बरेचसे मराठी बांधव देखील आहेत, त्यात हा तरुण देखील आहे, मी त्याच्याशी संवाद साधणार आहे. तू कुठून आलायस आणि कधीपासून या सगळ्या पदयात्रेत तू सामील आहेस?
मी वीस तारखेला आलो आहे, ते निघालो आहे इथून आणि जरांगे पाटला सोबत आम्ही पायदळ आता आता थोडं समोर आल्या, त्याच्यामुळं खूप भारी वाटतं इथं येऊन. एवढं व्यवस्था, एवढं नियोजन बघून मराठी बांधवांचं खूप मन भरून येते. असं वाटतं की हो, म्हणजे मला सांगायला सुद्धा शब्द नाही माझ्याकडे.
कुठून आलाय आपण?
मी नांदेडहून कंधार तालुक्यातून आलो आहे, आवराळ गावातून. खूप भारी वाटतं असं नियोजन, एवढं एवढं मस्त नियोजन. आणि एवढं सरकारला एकच विनंती आहे माझी की त्यांनी लवकरात लवकर मराठी बांधवांना जे आहे ते आरक्षण द्यावं आणि मराठ्यांचा एक प्रश्न सोडवावा मोठाचा मोठा. त्यामुळे गव्हर्नमेंट सरकारला एवढंच निवेदन आहे, बस, दुसरं काही नाही.
नांदेडमधील कंधार तालुक्यातल्या औरा या गावातून हा तरुण आलेला आहे आणि वीस तारखेपासून या पदयात्रेत सहभागी झालेला आहे. आपण पाहत असाल इथे अतिशय उत्तम असा मेनू आहे, भाकरी आहे, त्यासोबतच पापड पण आहे, मसाले भात आहे, भाजी आहे, शिरा आहे, सगळं काही या ठिकाणी मराठी बांधवांच्या सोयीचं या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या त्यांचं भोजन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि हे सगळे तुम्ही पाहत असाल तर ठिकठिकाणी आता मराठी बांधव भोजनाचा आस्वाद घेतात, कारण की अजूनही या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचं मराठ्यांचं जे वादळ आहे ते येऊन अजून इथे धडकायचंय.
साधारण आता जर आपण पाहिलं तर एक साडेआठ नऊ आत्ताशी वाजलेले आहेत. साधारण अकरा साडे अकरा पर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे आणि मग तिथून कदाचित त्याचं रूपांतर सभेमध्ये होईल आणि मग सकाळी इथून तो मुक्काम हलणार आहे. अर्थात वाघोलीकरांनी अतिशय उत्तम आणि सुरेख नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहताय आजूबाजूला या ठिकाणी बरेच जण जेवणाचा आस्वाद घेत आहेत. भाकरी असेल, पापड असेल, मसाला, शेंगदाण्याची चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे, शिरा देखील या ठिकाणी आहे. आणि ही सगळी सोय खरं म्हणजे आपण मगाशीच ऐकलं की त्रिमूर्ती केटरर्स हडपसर असेल किंवा सकल मराठा सेवा संघ असेल किंवा महिला बचत गट महासंघ असेल, या सगळ्यांनी ही व्यवस्था केलेली आहे. कुठलाही मराठा बांधव उपाशी इथून जाऊ नये, वाघोलीकरांनी प्रत्येकाच्या जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे. वाघोलीमध्ये जे सगळे मराठा बांधव आता एकवटणार आहेत, जे अंतरवाली सराटीतून मराठ्यांचं वादळ निघालंय आणि आता वाघोलीतून धडकणार आहे, तर या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या मराठा बांधवांची जेवणाची सोय विविध सामाजिक संस्थांनी देखील केलेली आहे. त्याबरोबर स्वतःहून या ठिकाणी वाघोलीच्या आसपासच्या परिसरातील नागरिकांनी देखील तितकाच मोठा वाटा या ठिकाणी उचललेला आहे. त्यांना कुणीही मराठा बांधव उपाशी जाऊ नये यासाठी प्रत्येकाने ही सोय केलेली आहे. अर्थात आता माझ्यासोबत या ठिकाणी सुरेश तळेकर, जे सकल मराठा संघ चिखली सेक्टर सोळा जाधववाडी आणि त्यांच्यासोबतच महिला बचत गट महासंघ हे सगळे आहेत. अर्थात त्यांची सगळी टीम या ठिकाणी आहे. त्यांनी जवळपास आतापर्यंत दोन हजार लोकांच्या जेवणाची सोय केलेली आहे आणि तरी देखील पुढे अजूनही त्यांच्याकडे अन्न आहे, म्हणजे अन्नपूर्णा जणू काही हे सगळे बनलेले आहेत. आणि या सगळ्यांची सोय त्यांनी कशी केलेली आहे आणि पहिल्यांदा आजचा मेनू कुठला आहे ते मी जाणून घेणार आहे. पाहूयात. सुरेश तळेकर, सांगा या ठिकाणी नेमकी आज मराठ्यांना खाण्याची जी व्यवस्था तुम्ही केलेली आहे जेवणाची, त्यात आजचा मेनू खास काय आहे सांगा.
खरं तर तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. आपल्या आंतरवली सराटीमधून आपल्या सर्वांचे मराठा क्रांतीसूर्य सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे हा संपूर्ण मराठा समाज आगेकूच करत आहे आणि आगेकूच करत असताना आज आमच्या या पुण्यनगरीमध्ये वाघोली या ठिकाणी त्यांचा आज मुक्काम आहे. आणि आम्ही सेक्टर सोळा असेल, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडमधील आमचं जाधववाडी असेल, सकल मराठा ग्रुप जाधववाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. जेवणाचा मेनू काय आहे याच्यापेक्षा आहे ना, आमचे बांधव आल्यानंतर ते उपाशी राहू नये या तळमळीने आमच्या महिला भगिनींनी, आमच्या मुलाबाळांनी, आमच्या बांधवांनी जे कष्ट सकाळपासून घेतले त्याचं चीज होताना दिसत आहे. आणि हा अत्यंत आनंद असा आम्हाला आमच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला ओळखताना दिसतो आहे. अक्षरशः अंगावरती शहारे आलेले आहेत. हा जो काही मराठ्यांनी मराठ्यांच्या उत्कर्षासाठी, त्याचप्रमाणे मराठ्यांनी आतापर्यंत मातीसाठी खूप काही केलं, परंतु आता जातीसाठी करण्याची वेळ आलेली आहे आणि क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाघोली या ठिकाणी आज सभा पण होणार आहे आणि सर्व आलेले मराठा बांधव आहेत आणि सर्वांना जास्तीत जास्त जेवण देण्याचा आमच्या सकल मराठा ग्रुप जाधववाडीच्या वतीने, सेक्टर नंबर सोळाच्या वतीने, आमच्या माता भगिनी असतील, आमचे बांधव असतील, सर्वांच्या वतीने आम्ही प्रयत्न करत आहे आणि ही संधी आम्हाला सेवा करण्याची मिळाली, आम्ही आमचं भाग्य समजतो. धन्यवाद दादा.
या ठिकाणी कसं नियोजन आहे, काय सांगाल, कसं नियोजन आहे, काय सांगता येईल तुम्हाला आणखी? तळेकर भाऊंनी जी माहिती दिली याच्या संदर्भात आणखी काय सांगाल?
आता जर तसं जर बघितलं तर जाधववाडी आणि चिखली परिसरामध्ये एक इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, विविध तालुक्यातील लोक येऊन या ठिकाणी आपल्या आपल्या गावी जमीन नसल्यामुळं या ठिकाणी येऊन वास्तव्यात राहतात आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवतात. ते उपजीविका भागवत असताना आमच्या ज्या महिला भगिनी असतील, महिला भगिनींनी हा एक उपक्रम एक राबवला की सकाळपासूनच भाकरी असतील, चपाती असतील, शेंगदाण्याची मिरची असेल, आता भाजी असेल, सगळं आपापल्या परीने प्रत्येकाने त्या ठिकाणी आणून एका ठिकाणी जाधववाडी असेल, सेक्टर सोळा असेल, आमच्या ज्या सिंधुताई केवळे आहेत त्यांच्यापाशी आणि जाधववाडीमध्ये हे सगळे मटेरियल एकत्र करून आम्ही या ठिकाणी सगळ्या समाज बांधवांना जेवण देण्यासाठी सगळेच बांधव या ठिकाणी एकवटलो आहोत.
या ठिकाणी सिंधुताई देखील आहेत महिला बचत गट महासंघाच्या. काय सांगते पहिल्यांदा मेनू आम्हाला सांगा, जो आम्हाला पहिले दाखवा तुम्ही फिरून प्रत्यक्षात आणि मग मी तुमच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहे.
ही शेंगदाण्याची चटणी आहे.
अच्छा, शेंगदाण्याची चटणी.
आम्ही सगळे हो, खरडा पण होता, कोरडा आता संपलेला आहे, पिठलं होतं आणि ही उडदाची आमटी आहे, जेणेकरून ज्या आपल्या गावकरी लोकांना खूप आवडते याच्यासाठी केलेली होती.
हा
ही आपली शाक भाजी आहे आणि बाजरीच्या भाकरी आहेत, ज्वारीची भाकरी आहे आणि चपाती आहे. अशा प्रकारे आम्ही नियोजित पिण्यासाठी पाणी, बिसलरी ही आपण सगळ्यांना छोट्या मुलांसाठी बिस्किट वगैरे पण वाटप केलेली आहे. आणि असं सगळ्या महिलांनी आमच्या इथे सेक्टर सोळा मधून सर्व महिला आज सकाळपासून एवढ्या कामाला लागल्या होत्या. सर्व सकाळी दहा वाजल्यापासून तर तीन वाजेपर्यंत जवळजवळ आमच्याकडे दोनशे महिला कामाला लागल्या होत्या. सगळे काम करून आणि जाधववाडी जाधववाडीतले सुद्धा सगळे ग्रुप, मोठा ग्रुप होता, तेही खूप मदत करत होते. सगळ्यांनी मदत करून हे सगळं आमच्याकडे दिले. आम्ही इथे आणून सगळे आमचे मराठी बांधव एकही उपाशी जाऊ नये ही आमची अपेक्षा आहे. आणि आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे, हे सरकारला जाग आलीच पाहिजे, ही आमची विनंती आहे सरकारला. काही करून आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, आम्हाला आमचा हक्क मिळालाच पाहिजे. तो कसल्या परिस्थितीत सरकारला जाग आलीच पाहिजे, ही आमची विनंती आहे.
एकूणच काय सकल मराठा संघ आणि महिला बचत गट महासंघाच्या वतीनं या ठिकाणी मराठी बांधवांसाठी उत्कृष्टरित्या जेवणाची सोय करण्यात आलेली आहे आणि कुणी उपाशी जाऊ नये यासाठी या ठिकाणी तजवीज देखील करण्यात आलेली आहे. आणि निंबाळकर सह संदीप चव्हाण, Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.